असं आहे की रिझर्वेशन हे प्रतिनिधित्वासाठी रिझर्वेशन आहे. रिझर्वेशन हे गरिबी हटाव किंवा प्रगती किंवा आर्थिक नाही, हे असं नाही आहे. जरांगे पाटील नेहमी म्हणतात की भुजबळानं एकट्यानं खाल्लंय सगळं, किंवा ओबीसीमधल्या काही जातीने, यांचा दावा असतो की ओबीसीमधल्या काही जातीने हे आरक्षण स्वतः खाल्लंय.
मुख्य आक्षेप असतो तो माळी, धनगर, वंजारी.
धनगर आणि सांगतो ना, सांगतो, या महाराष्ट्रामध्ये आर्थिकदृष्ट्या विचार करायचा झाला तर अर्ध्याहून जास्त लोकसंख्येला या महाराष्ट्रानं, फुले शाहू आंबेडकरांच्या माझ्या महाराष्ट्रानं सामाजिक न्यायाची धोरणं राबवण्यासाठी जबाबदारीनं सांगतो की आजपर्यंत 1% आसपास सुद्धा बजेटरी तरतूद केली नाही.
हां,
आजही ओबीसींच्या मुलांसाठी जिल्ह्याच्या ठिकाणी एकही वसतिगृह इथलं शासन देऊ शकलेलं नाही. आणि जी 1% बजेटरी तरतूद झाली ती पण आत्ता 1% आसपास गेली या आत्ताच्या बजेटमध्ये. याच्या अगोदरची बजेटरी तरतूद ही 0.6, 0.5, 0.4 अशी होती. आणि ती तरतूद होती ती आश्रमशाळा, मॅट्रिक उत्तर शिष्यवृत्ती, मुलींची शिष्यवृत्ती, अशा काहीतरी कारणांसाठी हे बजेट आहे. मग असं जर असेल, आता तुम्हाला सांगतो राजकीयदृष्ट्याच बघायचं म्हटलं तर गेल्या 78 वर्षाच्या कालावधीमध्ये या महाराष्ट्रात 2 नंबरला धनगर समाज आहे. या धनगर समाजाचा ही एकही लोकप्रतिनिधी या देशाच्या संसदेमध्ये निवडून जाऊ शकत नाही. धनगराचं का उदाहरण घेतलं, त्याची पॉकेट्स आहे, त्याची खूप मोठी पॉप्युलेशन आहे म्हणून. मग धनगर जर रिप्रेझेंटेशन करू शकत नसेल तर मग या 12 बलुतेदार, 18 अलुतेदार भटक्या विमुक्त जाती जमातीच्या एखाद्या बेरड समाजाच्या मुलाला असं वाटलं की मला या महाराष्ट्राच्या कायद्याच्या सभागृहात निवडून जायचंय, तर त्याला फ्री अँड फेअर इलेक्शन करायचा किंवा निवडणूक लढण्याचं, किंवा एखादा इथले जे आता मेन महत्त्वाचे प्रस्तावित पक्ष आहेत हे पक्ष त्याला तिकीट देतील, तो निवडून येईल. एकाही धनगराचा, एकाही वंजारी माळी लोकांचा, एका दुसरा अपवादात्मक काही पॉलिटिकल लीडर्सचे असू शकतात, पण एकाही माणसाचा एखादा शुगर फॅक्टरी असू शकत नाही, त्याला ती मिळत नाही, एखादी शिक्षण संस्था असत नाही. हे का मी म्हणतोय, कारण एक कारखाना म्हटलं तर 30 ते 35 हजार लोकांच्या जीवनामध्ये डायरेक्ट इनडायरेक्ट परिवर्तन घडणारं ते युनिट असतं. पण ते युनिट एका ठराविक वर्गाच्या हातात आहे.
पण रोखलं कोणी?
रोखलं, इथल्या व्यवस्थेनं रोखलं,
कुठं रोखलं? म्हणजे असं आहे की जर समजा की असं झालं का की तिकीटच मिळाली नाही, तिकीटं मिळाली पण पराभूत झाली नाही, पण म्हणजे त्याच्यामध्ये की उमेदवाराची काही जबाबदारी आहे ना निवडून येण्याची.
प्रश्नच नाही. निवडून येऊ दिलं नाही. उमेदवाराची जबाबदारी आहे मॅन मनी मसल पॉवर. इथं रिपीट अगेन अँड अगेन निवडून येणारी माणसं, इथं सरंजामदारी लोकांनाच तिकीटं दिली जातात, कुटुंबांनाच तिकीटं दिली जातात, तुमचं इलेक्ट्रॉल मेरिट बघितलं जातं, तुमची निवडून येण्याची क्षमता बघितली जाते.
पण मग त्यात वावगं काय आहे? जर निवडून येण्याची क्षमता बघून जर तिकीटं दिली जात असतील तर त्यात गैर काय आहे?
मग सामाजिक न्याय कसा भेटेल या लोकांना?
कधी काळी शरदचंद्रजी पवार एका बाजूला,
पण मला सांगा, पण आपण असं म्हणतो की महाराष्ट्रामध्ये ओबीसी समाजाचं प्रतिनिधित्व किती आहे?
ओबीसीचं मी जबाबदारीनं बोलतोय, महाराष्ट्रामधल्या इंडस्ट्रीयल जी काही शहरं आहेत या महाराष्ट्रामधले, म्हणजे कॉस्मोपॉलिटन म्हणा किंवा अशी शहरं आहेत, या शहरामधला जो ओबीसी पर राज्यातनं येऊन जो 50 वर्षापेक्षा जास्त कालावधी झाला त्यांना, तो येऊन जो इथं स्थायिक झालेला आहे तो सुद्धा ओबीसीमध्ये इन्क्लूड आहे. तर ह्या सगळ्या लोकांचा क्वांटम लक्षात घेता निश्चित 60% जास्त ओबीसी, 60%
60. पण मग मुद्दा असा की जर 60% ओबीसी समाज आहे तर तो आपला प्रतिनिधी निवडून का नाही देऊ शकत?
कारण महाराष्ट्रामध्ये जाती जातीच्या संघटना झाल्या, महाराष्ट्रामध्ये एकवाक्यता नाही, महाराष्ट्रामध्ये ओबीसीची चळवळ कधी पर्क्युलेट झाली नाही.
पण म्हणजे ओबीसीमध्ये एकवाक्यता नाहीये,
ज्या पद्धतीनं नॉर्थमध्ये एखादा ओबीसी सत्तेत आला तर दुसरा पराभूत होतो, दुसरा आला तरी तो पराभूत होतो, कधी ना कधी ओबीसीची सत्ता असते. साऊथमध्ये तशीच असते, तमिळनाडू उदाहरण आहे. अनेक राज्यामध्ये ओबीसीचे लीडर CM झालेले आहेत, अनेक चांगलं प्रतिनिधित्व आहे. पण महाराष्ट्रामधलं आत्ताचं देशाच्या संसदेमधलं
पण त्यांना जे साध्य झालं ते महाराष्ट्रात का नाही साध्य करता आलं?
नाही झालं साध्य. ज्या फुले शाहू आंबेडकरांनी या देशाला पुरोगामी विचार दिला, समतेचं तत्व दिलं, न्यायाचं तत्व दिलं, या फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये SC STचं रिप्रेझेंटेशन सोडलं तर ओबीसींचं हे राजकीय, शैक्षणिक, नोकऱ्यामधलं प्रतिनिधित्व हे कोसो मैल दूर आहे.
पॉलिटिक्समध्ये सगळे आपण राजकीय पक्ष बघितले तर सगळीकडे प्रॉमिनंट चेहरे दिसतात ना, ओबीसींचे नेते प्रत्येक पक्षामध्ये, म्हणजे अगदी विरोधी पक्ष नेत्यापासून ते खालीपर्यंत आपल्याला दिसतात ना ओबीसी.
पक्षाच्या धोरणावर काम करतात. ओबीसींच्या सामाजिक न्यायासाठी कोण काम करतोय? त्यांच्या पक्षाचा जो अजेंडा आहे, बघा या महाराष्ट्रामधलं तुम्ही पॉलिटिक्सबद्दलच बोलताय, या महाराष्ट्रामध्ये एखादा ओबीसीचा नेता काम करायला लागला की त्याला त्या ओबीसी सेलचा प्रमुख बनवला जातो. म्हणजे त्याला त्याचं नेतृत्व करण्याची क्षमता असो अथवा नसो, त्याला दुय्यमच वागणूक दिली जाते प्रत्येक पक्षाकडून. तिकीट द्यायचं तर खूप लांबची गोष्ट, आणि दिलंच एखाद्या पक्षाने तिकीट तर त्याला प्लॅन करून पाडलं जातं. जरांगे पाटलांचं एक वाक्य आहे या लोकसभा निवडणुकीमधलं, ओबीसीचा उमेदवार जर कोण उभा राहिला तर त्याला असं पराभूत करा, असं पराभूत करा की त्याच्या पुढच्या 5 पिढ्या निवडणुकीच्या म्हणजे या राजकारणात आल्या नाही पाहिजेत. 60% लोकांना एवढं गृहीत धरताय तुम्ही, एवढा तुम्ही द्वेष करताय ओबीसीबद्दल. ज्या ओबीसीनी, ज्या भटक्या विमुक्त जाती जमातींनी छत्रपती शिवरायांचं राज्य निर्माण होण्यासाठी जीवाची कुर्बानी केली, त्या रयतेचं त्या छत्रपती शिवरायांचं नाव घेऊन तुम्ही सत्तेवर येता, त्यांच्या कार्याची शपथ तुम्ही घेता, त्यांचं अनुकरण करण्याची तुम्ही शपथ घेता, त्याच वेळी त्या नाभिकाला, त्या सुताराला, त्या कुंभाराला, त्या गावगाड्यामधल्या भटक्या विमुक्ताला, त्या बेरड बेडर रामोशी समाजातल्या माणसाला, आज सगळ्यात जास्त प्रत्येक जिल्ह्याच्या डिस्ट्रिक्ट जेलमध्ये जे कैदी आहेत, कच्चे कैदी, ते सगळे या भटक्या विमुक्त जातीतल्या अप्रवर्गातल्या लोकांचे आहेत. एखादा गुन्हा घडला आणि जर पोलिसांना जर गुन्हेगार सापडत नसेल तर त्या हॅबिच्युअल अफेंडर्स ॲक्ट 1872चा कायदा आहे, त्या कायद्याच्या अनुषंगानं आजही आमचे पोलीस इथले अधिकारी वागतात, त्या कच्च्या कैद्यांना आणून टाकतात, त्यांना मग जामीन मिळत नाही, त्यांना मग कुठल्या गोष्टी पुढच्या होत नाहीत, कच्चे कैदी मरतात, हाणमारीमध्ये मरतात.
हे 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 मग हा पुरोगामी महाराष्ट्र असू शकतो.
असं आहे की जरांगे पाटील जेव्हा कट्ट्यावर आले होते तेव्हा त्यांचं म्हणणं हे होतं की आर्थिकदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या गावातल्या मराठा समाजाची स्थिती ओबीसींच्या पेक्षा वेगळी नाही.